तेकडे मागणी नसली अशी नी मागणी असली हे जुने जे सी एच सी त्याची दशा झाली असा आणि मी सुविधा जाना हॉस्पिटल जो असला सी एच सी कम्युनिटी हेल्थ सेंटर तो आम्ही रिफर्बिश करपाक घेतलेला आहे आणि म्हाका एक्झॅक्ट फिगर खबर ना पण तीन ते चार कोटी असे खर्च केल्यात त्याचे आणि बऱ्या रिफर्बीश रिफर्बिश आसा अजूनही त्याची क्वालिटी तशीच असा पण त्या करता करता लक्षात असा आयला की पेडणे तालुक्याची लोकसंख्या विचारून घेतल्या पेडणे तालुक्याचं ज्या पद्धतीन विकास आणि लोकसंख्येत विस्तार जाता खंय जो नवे नवे गोष्टी येतात साधारणपणे एका वेळार पेडणे तालुको हो सगळ्यात असो धरलो धरले पूण पण आता डेव्हलॉपमेंटच्या बाबतीत हो नंबर वनाचेर आसा आणि ताका लागून शैक्षणिक तसंच आरोग्य विषयक सुविधा जाय वाढूक जैक्षणिक क्षेत्रानच ववरणार त्यामुळे ते मला कोणी वडले सांगची गरज ना पण आरोग्य विषयक सुविधा हे रिफर्विश कर गे। आमी आम्ही आणि ॲडिशनल मोठा हॉस्पिटल हंड्रेड बेडेड हॉस्पिटल प्लॅन केला आणि सुरवातीक तर हॉस्पिटल म्हणूनच असला ही गजाल खरी पण तर बांधपाक घेतगेच काही गजाली अशो घडत जायल्यो मेडिकल कॉलेजीचे सीट वाढव असले त्यावेळे मे इंडियन मेडिकल काउन्सिलात ज्यो कंडिशन्स घातलेली तातून फॉरेन्सीक डिपार्टमेंट इम्प्रूव करपाक गोवा मेडिकल कॉलेजीचो तेतून लेडीज हॉस्टेल नवीन बांदपाक आम्ही तीनशे बेडांचे लेडीज हॉस्टेल बांधले मागीर गार्ड असतात जे रेजिडेंट नंतर त्यांच्या खातीर रावपाच्यो व्यवस्था करपाचे मागीर एक्झॅमिनेशन हॉल लायब्ररी हॉल आनी आणि तातून ग्रामीण भागात गोवा मेडिकल कॉलेजीचे आणि केंद्रा जाचो उपयोग तिथल्या लोकांकूय जातलो आणि हंगासल्ल्या जे शिकाऊ डॉक्टर आसात रेजिडेंट डॉक्टर आसात प्रॅक्टिसिंग डॉक्टर्स आसात त्यांवचा सराव जातलो म्हणून जसे सांत आद्रे एक हॉस्पिटल आसा मंडूर मंडूर ह्या गांवांत जशें हॉस्पिटल आसा ते माझ्या अंदाजान फॉर्टी बेडेड हॉस्पिटल एम जे जीएमसी आसा, जी जी आसा तशेंच पेडनेल हॉस्पिटल हंड्रेड बेडेड हॉस्पिटल जे जी एम सी लिंक्ड असते हे आम्ही इमिजिएट सुरू करताना विषय हो केला आम्ही इंडियन मेडिकल कौन्सिलाक एक एक, एक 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 गोष्ट कम्प्लाय करता असताना हे आम्ही हंड्रेड बेडेड हॉस्पिटल बांधतात हचे रेफरन्स दिल्लो असा आणि तातुसनच जे सीट झाली गोष्ट ती सीट वाढोव झाले बरी गती दिली म्हणजे म्हाका याद असा दोन हजार तेरात आम्ही रिफर्विशिंग करपाक हे हॉस्पिटल घेतले आणि त्या हॉस्पिटलाचो पावो घातलो खंयच्या नवीन हॉस्पिटलाचे हंड्रेड बेडेट हॉस्पिटल येदे वडले हॉस्पिटल दोन वर्षात स्ट्रक्चर करप ही खरी म्हणजे विक्रम तो म्हणजे हेदे हॉस्पिटल बांधप दोन वर्सां आणि सुरू करता दहा वर्सां हा दोन हजार सतरा सतरा हा डिफीट झाला वर्षाचं मिस्टेक केलीशी दिसता एक हां डिफीट जातकीर खरं म्हणजे गव्हर्मेंट इज अ कंटिन्युअस प्रोसेस ह्या हॉस्पिटलाचे मोडलेले पैसे हे माझ्या बॉल्सातले नाही त्यामुळे माझ्या नंतर येणाऱ्या फुडे वरप अस नवीन आमदार एक आयो ताणे बाबड्यान उद्घाटन केले आणि तीन बेडी डायलिसिसच्यो डायलिसिस आसात थंय आणि कालच हा ऐकाला हातूर मेडिकल कॉलेज हातून विधानसभेन की येणाऱ्या तीस तारखेक परत उद्घाटन जाता म्हणून तेतूर कितल्यो बेडी मेळटल्यो हा सांगू नको पूण खरीच पेडणेकारांची थट्टा जाल्ल्या हांव खरें म्हणशी जाल्यार जे आमच्या मित्रांनी काही हो विषय घेतलो आणि गेले वर्स दोन वर्सं ते, ते तापयतात एका वटेन बरे दिसता म्हणजे कोणतरी हेच्या फाटल्यान असा पण हांव ह्या ह्या सगळ्या चळवळीकडल्या दोन पावला पैस रावलो हेचे ठरवून कारण असे की ना ते लक्ष्मीकांत पार्सेकरच करता आणि ताका पॉलिटिकल स्वप्नं पडटात परत आणि लागून ताणें हे हे चाळून घातला त्यामुळे हा पूर्ण फाटी बाबडो लोगो सुरू करत कडेन सर तू येता फालच्यान आमी सुरू ना म्हळें तुमची ताकद कळूंक जायी आणि जनतेक हे बिगर राजकीय असा आणि लढो हो, हो जनतेचं लढो असा हे सरकारक पळ आणि जनतेचं हळू हो, हळू हो, हळूहळू हो, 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 जनतेचं लढो म्हणूनच फुले येतो त्याचे क्रेडिट म्हणजे नाव जरी खाले तरी त्याचे म्हाका वचना ते जनते जो निर्धार केल्लो दिसता ती दर दिसा त्याचे हे सपोर्ट वाढता काल पत्रकार मित्रांनी आपलो सपोर्ट दाखयलो पेडणेच्या पत्रकार मित्रांनी कदाचित त्यांना दिसले असा जनतेचं सपोर्ट जाऊ जाई जे आम्ही फाटल्यानं जाय मला पत्रकार मित्रांचे कौतुक दिसतं की ताणे सपोर्ट दिलो पण थोडी खंत अजून अजूनपर्यंत आज पाचवो दीस लोकप्रतिनिधी दी, जे पंच सरपंच आणि नगरसेवक नगराध्यक्ष जे सगळे जण सांगतात की बरं आॉस्पिटलात त्यांना बरे प्लॅनिंग केले पण उतरपची तयारी ना हा सपोर्ट दाखवण्याची हो तयारी ना म्हणजेच तुम्ही भितात कोणाक म्हणजे सरकारचा हा विरोध असा का किती असं ह्यांना कोणीतरी सांगला का किती का आमदाराचा विरोध असा का किती मुख्यमंत्र्याचा विरोध असा का आरोग्य मंत्र्याचा विरोध असा लो, हे लोकप्रतिनिधी जे असा जे जनतेन तुम्हाला पाच खातीर जर निवडून दिले असा एक बरं दिसले कुशीक हांगा एक नवी जोडपी जी निवडून जणांत चार जाण इतरले एक जडपी माझ्या बाजूक आसा त्यामुळे हा आय सेल्यूट ठर चौघातले एक जायना ट्वेंटी फाय पर्सेंट बकिच्या तीन झेडपीनी आणि दोनु आमदारांनी आम्ही लोकप्रतिनिधी बाकीच्या सगळे एकोणीस वीस जो पंचायती असतात नगरपालिका असतात हे सगळ्यांनी देऊक जा हात सगळे देवले जे विषय लगेच सुटता लगेच सुटता ते आंदोलन बाबू जॉनचे किंवा कांदोळकरचे किंवा प्रभुदेसाचे किंवा कोरगावकरांचे असे न्हय आंदोलन जनतेचे खूपच आवश्यकता आहे हॉस्पिटलाची ह्या हॉस्पिटलाच्या आम्ही खूप फावटी म्हणतात की पेडणेकरांक पूरक असा म्हणून पेडणेकरांक फायदो जातो आम्ही पेडणेचे म्हणता असताना पण पेडणेकरांक फायदो जातो म्हणता असताना जर मेडिकल दर्जाच मेडिकल कॉलेजच्या दर्जाच जर फेसिलिटीज हांगा तयार जाल्यो जाल्यार हंगासल्ले लोक जे थंय वतात तो प्रेशर सर आणि एक विषय असा की गेल्या दोन तीन दिवसापैकी हंगात सुद्धा आंदोलकांना असे म्हटलेलं कर असं की जर पार्सेकरां जर सुरू केलेलं आहे त्यांना ते कम्प्लीट कित्याक करू ना सो तुमच्यावर थोडस आरोप असा त्याच्या संदर्भाने उलवते हे पण उलयणाऱ्याची तोंडा कोण धरू शकना जणू म्हाका येऊन विचारतलो जर जाल्यार तेका हांव उत्तर दिवं शकता पूण तरी तुवें काडलोच विशय म्हणून सांगता हे चौदान सुरू केल्ले चौदा टेंडर बिंडर हो प्रोसेस प्रत्यक्ष बांधकाम मला दिसता वर्क ऑर्डर पंधरा पंधरा सोळा दोन वर्सांत इमारत झाली अरे केदी इमारत आली ही मेडिकल कॉलेजचे लिंक हॉस्पिटल न्ही मेडिकल कॉलेज उभे जाऊ शकता अशा क्षमतेची ही इमारत असा दोन वर्सांत कंप्लीट झाला माका तुम्ही जर परत हाडलो हांगा जर ते हवे फुडे कसे करप तर जेका तुम्ही निवडलो जे किलर केलो ताणे करप न्ही ते ताची किती जबाबदारी फक्त फाटीत बसप आणि त्याच्यानंतर जयंट किलर काय उडवणारा जो सुपर जॉंट किलर आयो <laughs> तो बापडो अत्यंत म्हणजे हसत हसाद असता तो म्हणजे बरी गोष्ट असा झाला हसप हे स्वयिक असा त्याच्या आंगलडसला किती हसत हसतो तो कितें करता हसून हा हांसत आसता म्हणजे ताका ताका खंयचे सांगले ताणें प्रश्न विचारला विधानसभेत हांवें दोन तीन फावटी पळला दर फावटी तो हो प्रश्न विचारला अरे बस रे आम्ही करतात डिसेंबरान करतात हो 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 बसलो आता काल ताका सांगला ह्या जानेवारीन जाने करता म्हण जानेवारीच्या अखेरीपर्यंत करता म्हणून ताका आनंद झाला बसलो अरे पर्यंत कशे जातले ते तातून ताणे जर माहिती करून घेतली खुद्द प्रश्न ती तर ऑपरेशन थेटर किती आसात त्याची हे ओपीडीज कितल असत कसले कसले वॉर्ड्स असतले ही जर स्वतः माहिती करून घेत जर तो मंत्र्याक विचारपासो बाबा रे तू तीस पर्यंत म्हणता ते तिथल जो ऑपरेशन थिएटरचा कॉम्प्लेक्स असा ततूर किती ऑपरेशन थिएटर आसात खबर असा ताची व्यवस्था किती जाल्या ताचे टेंडर केन्ना आयलां किंवां तातूंतलें किती इंस्टॉलेशन चालला ते केन्ना कंप्लीट ती ऑपरेशन थिएटर कम्प्लीट झाल्याशिवाय आमक कियाक थिचर रिक्रूटमेंट रिक्रुटमेंट जाय मेडिकल कॉलेजीचे जा शेअर करतले ही गोष्ट बरी गजाली ताणें पण तो समजून घेणार ताका सांगले डिसेंबर आता ह्या महिन्यात जातले येस बसलो तो अशान कसे जातले सर आता तीस तारखेक त्यांच्यानी हे इंडिपेंडंट गोवा मेडिकल कॉलेजीत लींक हॉस्पिटल म्हणून बांधलेले ताका मग तुम्ही मेडिकल कॉलेजच ते लींक तो पयसो फुकट पण मुख्यमंत्री किंवा आमदार मंत्री म्हणता की ते लींक हॉस्पिटल म्हणून त्यांना रजिस्टरच करू न पळ आता मंत्री मुख्यमंत्री म्हणता जर जाल्यार तो चर्चेचा विषय आणि जर मेडिकल कॉलेजाक लिंक करप असं जर नासलेले लक्ष्मीकांत पार्सेकर खोटलो घालचो मरे सरकारचो पैसो शंभर कोटी फुकट म्हणून या खोटलो घाला ती त्याची एप्रोप्रिएट एप्रुवल एडमिनिस्ट्रेटीव अप्रुवल फायनान्शियल अप्रुवल कॅबिनेट अप्रुवल होष्टी असल्याशिवाय ते जातले कोण सांगता हो आमदार आमचा बडपडा हा समजू शकता विश्वजित राणेन तसे क्लिअर केलेले नो खे ना त्याच्यामुळे करू शकणार त्याच्या खातो पैसा ते त्याची व्यवस्था केलेली ना आणि त्याच्यामुळे हे सगळे जबाबदार लक्ष्मीकांत पारसेकरच असा बोल तू त्याने उलयल् सांगता ताणे उलय का हा ऐकू ना तो सांगित जर खेळ बरं असा हे दाखय म्हणून

खंचे खिहून दौरली मला सांगा ब्युटिफिकेशन केलं ते खाजन उडलो आम्ही ब्युटिफिकेशन म्हणून केले फुडल्या वचपाक वाट केली थंय बी खाय दिवाळी सेलिब्रेशन करा म्हणून लिहून दवर दोघं सोपणे ब्युटिफिकेशन केला थिचले बापडे नुसते विकताले त्यांना हलयली थिसरली आणि ती त्यांना तिळक काडीत भजेर बीन पूण त्यांची ऑल्टरनेट व्यवस्था थंडी ओवरहेड टँक असली यूज असड अनयुज्ड असं बसपाक जागा केली हे बरे ब्युटिफिकेशन केले फाऊंडेशन फाउंटन घातले बरे इल्युमिनेटींग लाईट्स बीन घातल्या फाउंटन बंद पडला ते लिहून जाय ते चालू कर म्हणून ना ते लिहून दोनू ना त्यामुळे चालू कसे करचे आम्ही असे असा आणि जाल्यार ते जे उंच खांबे असत त्या खांब्याचे जे कटआउट लायल्यात थोबडे ला दाखव जर चौथीक असतात दिवाळेक असतात ख्रिसमसाक असतात न्यू इयरक असतात आता वचून पळयात ते हांवें बरोवन दवरलेले हांगा कट लाया म्हणून लिहून काय काय पडटा म्हाका दिसता ही फकणां करची विशय विषय व्हरपाचो न्हय हो खूप विषय सिरियस असा बाबडे जॉन लोबो प्रभुदेसय आमचं कांदोळकर ह्या मंडळींनी हो विषय बरो हेरलो ताच्या फाटल्यान तुम्ही सगळे रावलो राव जाल्यार त्या पॉलिटिकल वास केन्ना तुम्ही येवन म्हाका हे कितें विचारल्यार जाता हांव सांगीन समजालें पूण ताका बेश्टो पॉलिटिकल वास हाडूया नका yes, हे हांगा जबरदस्त क्षमता आसा म्हणजे पेडणे तालुक्यातल्या लोकांक तर जातलेच पण पेडणेचा ज्या प्रमाणे विस्तार जाता विकास जाता लोकसंख्या जशी वाढत तातून बऱ्यो सुविधा शैक्षणिक आणि हेल्थ सुविधा हो आवश्यक असलो हो, आणि त्यो करतात आता आज कदाचित तितल गरज नसत पण एक दोन वर्सांनी तीन वर्सांनी हांव पंचवीस वर्सांनी म्हणिना फुडल्या पाच वर्सांत ह्यो सगळ्यो आवश्यकता आसात त्यामुळे सरकारन वेळ काढनासतना इवन महाराष्ट्रातले जे मोठ्या प्रमाणात पेशंट तेवटे वतात बांबोळे वतात ते हांगा थरू शकतले हांगा थरले जर त्यांची व्यवस्था जातलीच पण थिसरल्या हॉस्पिटला वयलो प्रेशर कमी जातलो तो प्रेशर कमी झाला जाल्यार बाकीचे जे थिसरले बेनिफीट घेतात ते बेनिफीट त्यांना बऱ्या पद्धतीने घेऊ मेळटलो हांगा हे हॉस्पिटलात एक दोन तीन सुपर स्पेशालिटी सुद्धा चलू शकतात खरे म्हणजे आमची जी सी एच सी आज गोयची ज्यां पाच सात दहा वर्सात आम्ही बरे अपग्रेड केन्ना खऱ्या अर्थान म्हणतले इमारती बांधूनच न्हय तातून तसेच फेसिलिटीज बाकीच्यो तयार करू गोव्यात हांव सांगता किमान फोंडेचे हॉस्पिटल मागीर कॉटेज हॉस्पिटल वास्को जे असले ते डिस्ट्रिक्ट म्हटला ते मागीर दोन्ही डिस्ट्रिक्ट हॉस्पिटला दिवचलचे साखळेचे सुद्धा कुडचडेचे सुद्धा ही जी सी एच सी म्हणून असली ही सगळी इंडपेंडंट हॉस्पिटलां जाऊ शकतात आणि ती जर झाली जाल्यार गोंय वील बी अ युनिक स्टेट जंय हर तालुक्यात सुपर पर्यंत फेसिलिटीज आसात कौतुक जातले सगळे तुम्ही हांगा सी एच सी जी असतात नी तुम्ही कुशीकच्या महाराष्ट्रात जाऊचे किंवा कर्नाटकात वच्चे थंसले डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सुद्धा जे ते आमच्या सी एच सी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सुद्धा त्यामुळे वी शूड बी प्राऊड प्रत्येक आयल्या हेल्थ मिनिस्टरान आय मुख्यमंत्र्यान हाच्या खातीर भरपूर इन्वेस्टमेंट केला ताका प्रायोरिटी दिल्या पण ह्याच बाबतीत कियाक जाता हांव नको तो चुकीच्या पद्दतीन विषय हँडल जाल्लो जाताय असो दिसता गरज पडल्या आरोग्य मंत्री मी मुख्यमंत्री आफयता जाल्यार हांवूय वचून वचळू शकता किंवा जर आफयना हे जर अजून कितें तरी मिसअंडरस्टेंडिंग आसात हांवूय उठून अपॉयंटमेंट घेवन वचून वचळू शकता फायनली हांव म्हजे खातीर का काय मागचो ना म्हज्या काळान जो पयसो पैसो जाल्लो आसा त्याचा वापर बऱ्या पद्धतीन जाऊ आणि जनतेचा तो त्यामुळे जनते, जनते खातीर त्याचं युटिलायझेशन ऑप्टिमम युनिला युटिलायझेशन अटमोस्ट अर्ली आता इट इज टू लेट अरे जेका सुरू करपाक धा वर्सां लागतात त्याने बांधणाऱ्या दोन वर्षांपेक्षा दोन वर्सां लागली हे जास्त झाली ना काय हं मी त्याच वेळात सुरू करू जर कसं जातला सुरू त्याच वेळात मला ती दोनच ताच्या पहिली हे केलां पी एच सी केला पी एच सी कंप्लीट जाता जाता आम्ही तेवटेन गेल्या त्यामुळे कठीच दिशाभूल करपाक कोणी काही उच्च